आमगाव महाल येथे आदिवासी विविध सहकारी संस्थेचा धान खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची लुबाडणूक तसेच संस्थेच्या प्रशासनाला हातात धरून सूर्याच्या प्रकाशात शेतकऱ्यांच्या डोळ्यात डोळे टाकून शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचे उघडकीस आले. मौजा आमगाव महाल येथे आदिवासी विविध सहकारी संस्थेच्या वतीने धान खरेदी केंद्र स्वतःच्या मालकी हक्काच्या गोडाऊनमध्ये सरकारी नियमानुसार धान खरेदी केंद्र उभारून धान खरेदी सुरू आहे. यात शासन नियमानुसार धान खरेदी सुरू असणे हे स्वाभाविक आहे, पण नियम बाजूला सारून धान खरेदी सुरू आहे. या परिस्थितीची चाहूल लागताच स्वतः लक्ष्मण साईनाथ वासेकर, सामाजिक कार्यकर्ते यांनी प्रत्यक्षात धान खरेदी केंद्रावर जाऊन सदर परिस्थिती विषयी माहिती जाणून घेतली.
मी सत्यवान देवाजी बिपरे, शेतकरी. माझ्याकडे 1.91 हेक्टर शेतजमीन आहे. त्यानुसार माझे 64 क्विंटल धान खरेदी होणार होती आणि त्याच्यावर माझे 160 कट्टे जाणार होते. मी ठरल्याप्रमाणे 160 कट्टे खरेदी म्हणजे केंद्रावर टाकले. त्याच्यामधून 160वर माझे प्रत्येक बोऱ्यामागे 1 किलो याप्रमाणे 160 किलो माझे मायनस झालेले आहेत. म्हणजे 4 कट्टे माझे मायनस झालेले आहेत. आपल्या मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे ठीक आहे, 41,500चा काटा करणे योग्य आहे, पण आता आमचे धान घेतावेळी पण 41,500च्या प्रमाणेच घ्यायला पाहिजे. 40,600चा घेणे आणि नंतर 1 किलो मायनस करणे हा कुठेतरी अयोग्य आहे असं मला वाटतं.
त्या संस्थेची मीटिंग होती. त्या मिटिंगामध्ये सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं मिटिंगच्या दिवशी सगळे मेंबर हजर, सभासद, मुख्याध्यापक, त्यांचे प्रतिनिधी, आणखी अध्यक्ष, उपाध्यक्ष सगळे हजर होते. त्या दिवशी शेतकऱ्यांची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये असं ठरलं बा त्या शासनाच्या नियमानुसार 40 60 600 घेणे हे जरुरी आहे, पण त्यांच्या मुद्दा मागावर घट आली, त्यांचा बेनिफिट मिळाला नाही. तर शेतकऱ्यांच्या वतीनं सांगण्यात आलं बाबा 1 किलो धारा घ्यायला काही हरकत नाही. त्या पद्धतीने ते मिटिंग झाली, तसं ठरलं शेतकऱ्याच्या माध्यमातून.
मी आमगावमधीलच आहे.
बोला, डबल डबल.
माझं नाव आकाश पुंडलिक वासेकर, मी आमगावमधीलच आहे. आज आमच्या सोसायटी केंद्रामध्ये धान खरेदी चालू झालेली आहे. यामध्ये काटा करण्याची जी पद्धत आहे.
चामोर्शी तालुक्यातील मौजा आमगाव माल येथे आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या वतीने धान खरेदी केंद्र सुरू आहे. या धान खरेदी केंद्रावर शेतकऱ्याची लूट होताना प्रथमदर्शी दिसून येत आहे. या धान खरेदी केंद्रावर खरेदी करताना 40 किलो घेणे बंधनकारक असताना तूट म्हणून 40 किलो 600 घेणे योग्य वाटते, पण 40 किलो 600चा काटा करणे आणि झालेल्या एकूण वजनापैकी एकूण बोऱ्याच्या एक एक किलो याप्रमाणे कपात करणे हे कुठेतरी चुकीचं आहे असं निदर्शनास येते.
नाव सांगा.
दिलीप वाडके.
पद सांगा.
व्यवस्थापक.
बोला आता.
शासनाने जे ठरवून दिलेल्यानुसार 1% किंवा अर्धा टक्का तूट सहन होत नाही, तेव्हा संस्थेला तूट येऊ नये म्हणून शेतकऱ्यांनीच च्या सभेत असं ठरलं का आम्ही स्वतः शेतकरी आम्ही 1 किलो तुम्हाला एक्स्ट्रा देऊ, पण खरेदी केंद्र सुरू ठेवावा, अन्यथा आम्ही आमचा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.